नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. घरात देवांचा वास राहावा यासाठी या चुका टाळले तरच घरात बरकत राहील. नंबर एक, कोणतेही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. आंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा. शास्त्रातील घोंगडी आणि रजई हे आसन पूजेसाठी शुभ मानले जाते. नंबर दोन, पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा ते सर्वश्रेष्ठ आहे. म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवांची प्रतिष्ठापना फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा. याशिवाय पूजा घरात देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नये. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव चुका माफ करतात आणि आशीर्वादही देतात. नंबर तीन, पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात म्हणजेच ईशान्य दिशेला असावी. घरात कोणत्याही देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा. आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामवर स्वच्छ वस्त्र ठेवावीत. असे न केल्यास दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. नंबर चार, सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख व घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवू नये. नंबर पाच, पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जळवतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. आजकाल बहुतेक घरामध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मग्रंथांमध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो.
त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. नंबर सहा, तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही लग्न मूर्ती ठेवू नका. देवांसाठी कपडे शिवणे. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. हे देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावेत. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात अनिवार्यपणे पूजा केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.